गरजू आहेत, श्रमजीवी आहेत, वरचं पोट ज्यांचं रोजचं आहे. त्या कणकवलीमध्ये हाऊसिंग डिश हाऊसेसच्या आरक्षण आहेत जमिनीच्या डेव्हलपमेंट केली बाबतचं आमचं नियोजन या आधीच केलेलं आहे. आम्ही केलेली कामं दिसत आहेत, त्यामुळे मतदार काय करतील ते तुम्हाला जास्त काही सांगायची गरज नाही.
कणकवली शहरात स्पोर्ट कॉम्प्लेक्स आपल्या नगरपंचायतच्या माध्यमातून तुम्ही सत्तेत असताना डेव्हलप झालं. स्पोर्ट कॉम्प्लेक्सचं कामही पूर्ण झालं. तिथे व्हॉलीबॉलसारख्या किंवा बॅडमिंटनसारख्या स्पर्धासुद्धा भरायचं प्रत्यक्षात त्या याचं काम सुरू झालं. या स्पर्धा झाल्या, मग त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये अजून काय सुविधा बाकी आहेत किंवा त्या अनुषंगाने काय प्रगती सुरू आहे ती?
बघा तुम्ही, आम्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स भाग 1 ठेवला, यामध्ये कबड्डी मॅट आणि बॅडमिंटन हा पहिला टप्पा घेतला. आता दुसऱ्या टप्पा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जलतरण तलाव, एक चांगल्या राज्य स्पर्धा होतील त्या स्टँडर्डचा स्विमिंग पूल. त्यानंतर कणकवलीत आज सगळ्यांची जी मागणी होती नवीन, तर शूटिंग रेंज म्हणजे नेमबाजीसाठी एक चांगला रेंज म्हणजे शूटिंगचा जो कोल्हापूरमध्ये सुद्धा नसेल एवढ्या चांगल्या दर्जाचा. त्यानंतर नवीन म्हणजे टेबल टेनिस येतील, बिलियर्ड्स येतील तर सोडाच, पण बास्केटबॉल असेल, लॉंग टेनिस असेल, अंडरआर्म क्रिकेटसाठी एक लॉनचं पूर्ण नेट मारलेलं स्टील नेटचं गोल अंडरआर्मसाठी, कारण तुम्ही पाहिलात कणकवलीत अंडरआर्म स्पर्धाचे खेळाडू आणि प्रेक्षक आणि खेळाडूसुद्धा भरपूर आहेत, पण गोल लॉनवर क्रिकेट आणि बॉल शोधत बसायला नको, बॉल कुठे बाहेर जाणार नाही, असं एक चांगलं मैदान म्हणजे रेडीमेड स्पीच की ग्राउंड की कुठे स्पर्धा असल्या तरी तिथे ते येऊन रेडीमेड घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर एक चांगली जिम, कॅन्टीन, टॉयलेट तर आहेच आपण केलेलं. अशा एक टोटल मल्टीपर्पज जे स्पोर्ट्स जे तिथे मिळतील, तर एक स्पोर्ट्स हब म्हणा तुम्ही किंवा एक स्पोर्ट्स क्लब म्हणा, की तुम्हाला वाटलं तर जिमला या, तुम्हाला वाटलं तर बास्केटबॉल खेळा, TT खेळा, बॅडमिंटन खेळा, कबड्डी खेळा, क्रिकेट खेळा. एक ह्या पहिल्या, दुसऱ्या आणि ह्या तिसऱ्या टप्प्यातला आता सुरू होईल. त्याचे पहिले 4 कोटी आलेले आहेत आणि दुसरे हे क्रीडांगणाचे नव्हे याचे, आणि आता 2 कोटी 30 लाख काहीतरी ह्या आचारसंहितेमुळे थोडं थांबले, त्यानंतर येतील. एक आचारसंहिता संपली की त्याचं तुम्हाला कामाचं भूमिपूजन पुढच्या 15 दिवसात झालेलं दिसेल.
याचबरोबर कणकवली शहरातील जे गरजू घरकुलधारक आहेत, अनेक जण झोपड्यांमध्ये पण राहणारे नागरिक या इथले मतदार आहेत किंवा नागरिक आहेत, गेले अनेक वर्ष त्यांनी कणकवलीमध्ये वास्तव्य केलं आहे, मात्र त्यांना घरांसाठी ही जागा उपलब्ध होत नाही किंवा हक्काच्या घरं त्यांना मिळणं अडचणीत होतं. प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीमुळे ह्या गोष्टी उद्भवतात. तर त्या संदर्भात आपली काय संकल्पना असणार?
लक्षात घ्या, जे गरजू आहेत, श्रमजीवी आहेत किंवा घरकाम करणारे आहेत किंवा कष्टकरी आहेत किंवा हातावरचं पोट ज्यांचं रोजचं आहे, यांना स्वतःची जमीन घेणं आणि घर बांधणं आर्थिकदृष्ट्या कणकवलीत शक्य नाही. एक वेळ ग्रामीण भागात भरपूर लांब कुठेतरी गुंठा मिळेल, ग्रामपंचायत तिथे त्यांना घरकुल देईल, पण तिथून रोज त्यांचा रोजगार कणकवलीत आहे, रोज इतक्या लांबून इथे येणं हे त्यांना शक्य नाही. त्यामुळे कणकवलीतच जर घरं असतील तरच त्यांची रोजीरोटी चालेल आणि म्हणून जागा घेऊन, स्वतःची जागा घेऊन शक्य नाही. म्हणून आपण या कणकवलीमध्ये हाऊसिंग डिश हाऊसेसच्या आरक्षण आहेत जमिनीच्या भूखंड, इथे प्रधानमंत्री आवास सारखी म्हणजे म्हाडासारखी आपण नगरपंचायत असो किंवा खाजगीकरणातून असो, ही जर डेव्हलपमेंट केली तर एक सर्वसाधारण 200, 220 ते 300, 400 स्क्वेअर फीटची फ्लॅट म्हणजे घरं निर्मिती करता येतील. आणि तुम्हाला अगदी साधं सांगतो वालावलकर की सर्वसाधारण कणकवली मुंबईमध्ये सुद्धा आपण कधी पाहुण्यांकडे जातो तर 200-250 स्क्वेअर फीटमध्ये सुद्धा ती माणसं वावरतात आणि अतिशय व्यवस्थित नीटनेटकेपणाने वावरतात. आणि ह्यांची किंमत जास्तीत जास्त किती होईल तर 6 लाख ते 8 लाख 300 स्क्वेअर फीटनी आता सर्वसाधारण मार्केट झाले, ते एवढं काय मार्केट तिथे गव्हर्नमेंटचं असल्यामुळे एवढी महाग नसणार, पण 6 ते 8 लाखमध्ये त्यांना चांगलं 300, 350, 400 स्क्वेअर फीटचा जर फ्लॅट मिळाला तर त्यांना ते का शक्य होईल की बँकेकडून म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेतून त्यांना 3 लाख शहरासाठी आधी मिळतातच अनुदान, आणि जास्तीत जास्त 4 लाख, 2 लाख, 5 लाख रुपये जर त्यांच्या एरियानुसार त्याची किंमत थोडी वाढत असेल तर आज शासनाने त्यांना 5 लाखापर्यंत घरकुलासाठी कर्ज बँका विना तारण विना द्याव्याच लागतात आणि चालू आहे. आणि हे लॉंग जर 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष मुदतीचं असलं तर जास्तीत जास्त 1,500 ते 2,000 रुपये हप्त्यामध्ये त्यांची पुढच्या 10-15 वर्षात ही कर्ज सुटतील आणि गोरगरीब माणूस महिन्याला 1,500-2,000 रुपयाचा घरासाठीचा हप्ता भरू शकतो, तो त्यांना बेअर करू शकतो, तर त्यांना शक्य आहे. आणि कष्ट त्यामुळे त्यांची स्वतःच्या हक्काचं घर तयार होईल आणि दिवसभर कष्ट करून राबून हातावर पोट भरून अगदी तो आपल्या सुरक्षित हक्काच्या घरात आपला निवारा करेल. याबद्दल म्हणून आपण भूखंड करून पहिल्या 5 वर्षामध्ये 100, 100, 100 अशा घरांचे एक 500 घरं निर्माण होतील याबाबतचं आमचं नियोजन या आधीच केलेलं आहे. तुम्हाला उद्या जनतेने तिथे आम्हाला पाठवल्यानंतर जमीन ताब्यात घेण्याबाबतची प्रक्रिया एक वर्षभरात पुरी करावी लागेल, मात्र तेवढं लागतं. आणि 26 पासून ह्या गृहनिर्माण प्रकल्प तुम्हाला भूमिपूजन 26 पुढे झालेलं तुम्हाला दिसेल.
निश्चितच संपूर्ण विकासाची प्रक्रिया तुम्ही सांगत असताना आता या संपूर्ण कणकवलीच्या राजकीय घडामोडींवर बघितलं असेल तर कणकवली शहरात भाजपाला रोखण्यासाठी किंवा भाजपाच्या विरोधात एक शहर विकास आघाडीचा पॅनल आपल्या समोर उभं ठाकलाय. कणकवली शहर विकास आघाडीचं तुम्हाला आव्हान किती वाटतं आणि काय तुम्हाला वाटतं की हे शहर विकास आघाडी तुम्हाला रोखू शकेल का?
पहिली गोष्ट मला आमचं सांगायचं आहे, त्यांचं काय चाललंय यावर बोलणं माझ्या मते संयुक्तिक नाही. आम्हीही तुम्हाला कामं सांगितलीत, आम्ही केलेली कामं दिसतायत. बरं, करतो म्हणून सांगितलेला विषय वेगळा आहे, पण केलेली आम्ही सांगतोय आणि करणार आहे याबाबतची जनतेला खात्री आहे. आव्हानं प्रतिआव्हानं याच्यात काय मी जास्त जात नाही, कारण एक लक्षात घ्या की शेवटी आपण सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं जनतेच्या समोर जात असतो. आपण केलेलं चांगलं वाईट गोष्ट जनता बघत असते. पूर्णपणे 5 वर्षात निरीक्षणाखाली आपण असतो आणि आपण आता परीक्षेला बसतो. कोणाला निवडून आणायचं आणि कोणाला घरी बसवायचं हा मायबाप मतदार ठरवत असतो. त्यामुळे मतदार जो ठरवणार ते होणार आहे. त्यामुळे पुढचं आव्हान असेल नसेल ह्याची जबाबदारी सगळी मतदारांची आहे, आमची नाही. आमची होती ती आम्ही पार पाडलेली आहे, पुढे पार पाडणार. त्यामुळे मतदार काय करतील ते तुम्हाला जास्त काही सांगायची गरज नाही.
निश्चितच, पण कणकवली शहर विकास आघाडीला यावेळी त्यांच्यासोबत निलेश राणे आहेत. एकीकडे तुमच्या भाजप पक्षाबरोबर नितेश राणे आहेत तर तिकडे निलेश राणे आहेत, त्यामुळे आव्हानाची तुम्हाला भाषा केली जाते, तुम्हाला आव्हानं दिली जाते, तर त्या संदर्भात काय मत?
<laughs> एक लक्षात घ्या, आम्ही सर्वजण आदरणीय राणे साहेबांचे त्यांचे कार्यकर्ते आहोत. आमच्या रक्तारक्तात राणे साहेबांवर प्रेम आणि त्यांच्या कुटुंबावर प्रेम हे आमच्या रक्तात भिनलेलं आहे. राणे साहेब असतील काय किंवा निलेश साहेब असतील काय किंवा नितेश साहेब, आमच्यासाठी दोन्ही देवासमान आहेत. आज राजकीय परिस्थितीनुसार एकमेकांसमोर गोष्टी अगदी आल्या असतील, खरोखरच अतिशय एका बाजूने वाईटही वाटतं, कारण लोक संभ्रमात आहेत, कारण लोकही त्यांच्यावर तेवढंच प्रेम करतात.
आणि त्यांच्या राजकीय प्रत्येकाच्या भूमिका असणं, प्रत्येकजण आपापला पक्ष वाढवणं हा प्रत्येकाच्या कर्तव्याचा काम आहे. पण आम्हालाही वाईट वाटतं की जेव्हा अशी कुठच्या निमित्ताने का होईना निवडणुकीच्या, कारण काय असतं लक्षात घ्या, निवडणूक आता 2 तारीखला संपतील, पण आपापसातले जे काय दावे प्रतिदावे जर काय झाले असतील तर तेवढं लक्षात राहतं. एक मात्र त्याचा आनंद आहे या गोष्टीचा की आमच्या निलेश राणे साहेब अतिशय वेगळ्या, म्हणजे दोन्ही, पण ह्याच निलेश साहेबांना एवढा विद्वान माणूस, एवढं चांगलं स्पीच एवढं असताना तुम्ही सगळ्यांनी पत्रकारांनी अनुभवलंय की ह्याच विरोधकांनी खोट्या अफवा पसरून निलेश साहेबांना आमच्या बदनाम करायचं काम ह्याच मंडळीने केलं होतं. आज मला त्याचा आनंद एवढ्यासाठी वाटतोय की ह्या निलेश साहेबांना कसे चांगले आहेत, आम्ही कसे चुकलो आणि आमचे निलेश साहेब कसे चांगले आहेत ही सांगायची वेळ नियतीने ह्या विरोधकांवर आणलेली आहे. आणि एक लक्षात घ्या, नितेश साहेब असो किंवा निलेश साहेब असो, या आदरणीय राणे साहेबांच्या रक्तातून जन्मलेले 2 पुत्र आहेत, दोन्ही वाघ आहेत. आणि शेवटी म्हणून हे जे विरोधक नाईक असतील, पारकर असतील किंवा तेली असतील, यांना आपले निशाणी आणि पक्ष बासनात गुंडाळून निलेश राणेंचंच नेतृत्व स्वीकारून जनतेसमोर यावं लागत आहे. ह्याचा मला आनंद आहे की तुम्ही काही करा, पण तुम्हाला नेतृत्व एक तर नितेश राणेंचं किंवा निलेश राणेंचं घेतल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही.
निश्चितच हरणे साहेब, तुम्ही आता एकूणच या वाटचालीबद्दल आणि सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे विकासासोबतच शहर विकास आघाडीबद्दल ही एक मिश्किल टिप्पणी देखील केली आहे आणि ही वस्तुस्थिती पण तुम्ही समोर आणली आहे. याबद्दल तुमचे खास करून आभार. तुम्ही कोकण नाऊशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद आणि पुढील तुमच्या निवडणुकीच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. कोकण नाऊसाठी दिगंबर वालावलकर, कणकवली.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.